आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची सदिच्छा भेट. नवी दिल्ली, दिनांक 11 डिसेंबर 2024. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. दिल्लीत आगमन झाल्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. महाराष्ट्राचे दैवत असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मूर्ती घेऊन त्यांना आदर सत्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे भेट उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखड यांना निवासस्थान गेले. तेथे त्यांना विठ्ठल रुक्मिणी मूर्ती देऊन उपराष्ट्रपती महोदयांना सत्कार केला आणि त्यानंतर आशीर्वाद घेतले.